Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. Pundalik Vardar Vitthal Shri Dnyandev Tukaram Pandharinath भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत सोपान काका महाराज की जय. हर हर महादेव. आता हृदय हे आपुले चौफाळून या भले, वरी बैसवू पाऊले श्री गुरूंची. आज आपल्या श्री माऊली बाल संस्कार वारकरी शिक्षण संस्थेमध्ये मला प्रवचन रूपी सेवा करण्याची, ते सुद्धा गुरुपौर्णिमेनिमित्त प्रवचन रूपी सेवा करण्याची संधी मला मिळाली. आपल्या गुरुजींनी ती संधी मला दिली, ते मी माझं परम भाग्य समजते आणि गुरुजींचे मनापासून आभार मानते. आज प्रवचन रूपी सेवेकरिता निवडलेली ओवी माऊली त्या ओवीतून सांगतात, आता हृदय हे आपुले चौफाळून या भले, वरी बैसवू पाऊले श्री गुरूंची. माऊली सांगतात, माझं हृदय, गुरुदेवांना सांगतात, माझं हृदय मी पूर्णपणे तुमच्या चरणी समर्पित केलंय. आता तुम्हाला त्यामध्ये जे कोणतं ज्ञान स्थापित करायचं असेल ते तुम्ही करू शकता. आणि त्यावेळी आपल्या गुरुदेवांची ती जो आत्मानंद असतो तो खरंच तो आत्मानंद आपल्याला कुठेच सापडत नाही. त्याच्यामुळे आपलं मन, बुद्धी, चित्त आणि अंतःकरण हे चारही ज्यावेळी गुरूंच्या चरणी समर्पित असेल, हे चारही ज्यावेळी गुरूंच्या चरणी अर्पण असेल, त्याच वेळी आपण सद्गुरूंचे सदशिष्य म्हटले जाऊ. मग आपल्याला जर खरंच सदशिष्य व्हायचं असेल तर काय करावं लागेल, तर आपल्या गुरूंशी कायम समर्पित राहावं लागेल. आपल्या गुरु आपले गुरु आपल्याला जे काही सांगतील आपल्याला ते ऐकावंच लागेल. का तर आपले गुरु आपल्याला जे काही सांगतात ते आपल्या हिताचच सांगतात. आपुलिया हिताचो असे जागता, धन्य माता पिता तयाची. गुरु आपलं हित कशात पाहतात, मग ते हित एक गुरुच आपल्या शिष्यांच्यात पाहू शकतात. असे तीनच लोक असतात जे आपल्या शिष्यां म्हणजे आपल्या सोबतच्याला कधी पुढे जाण्यापासून मागे ओढत नाही. पहिले आपले आई, दुसरे वडील आणि तिसरे गुरु. हे तीनही लोक असे असतात जे आपल्या मुलाला किंवा शिष्याला आपल्या पुढे जाण्यापासून कधी मागे ओढत नाहीत किंवा आपल्याला कधी पुढे जाण्यापासून रोखत नाहीत. त्याच्यामुळे आपण काय करायचं, त्या गुरूंच्या चरणी समर्पित राहायचं. आणि ज्यावेळी गुरूंच्या चरणी आपण समर्पित असू त्याच वेळी आपल्याला खऱ्या आत्मज्ञानाची प्राप्ती होईल. जर आपण गुरूंच्या चरणी समर्पित नसलो तर आपल्याला माहितीये, जर आपण गुरुजींसमोर अगदी कितीही सेवा करण्याचं ढोंग करू आणि गुरुजी गेल्या गेल्यानंतर आपण अजिबात सेवा म्हणजे कसलीच सेवा न करता असंच जर बसून राहिलो तर आपल्याला गुरुजी जरी पाहत नसले तरी कोण पाहतं तर गुरुतत्व पाहतं. आणि त्या गुरुतत्वामुळेच आज आपण द्रोण द्रोणाचार्यांचा शिष्य एकलव्य, ज्या ज्याला द्रोणाचार्यांनी कधीच आपला शिष्य मानलं नाही, तरी सुद्धा आज आपण त्याचं नाव अभिमानाने गौरवाने काढतो. का? तर गुरुतत्व त्याला पाहत होतं आणि त्याला जरी द्रोणाचार्यांनी धनुर्विद्या शिकवली नव्हती तरी त्याला गुरुतत्वाने शिकवली होती. त्याच्यामुळं आपलं गुरुतत्व आपल्याला पाहत असतं. आपण कितीही कितीही पुढे जाण्याचा प्रयत्न केला किंवा कुणाला कितीही मागे ओढण्याचा प्रयत्न केला तरी काय असतं, गुरुतत्व आपल्याला पुढेच नेतं. मग आपण काय करायचं, कधी कोणती गोष्ट करताना, कोणतंही कार्य करताना गुरुतत्वाला घाबरायचं. जर इथे माझा विठुराय असतात आणि त्याने मी हे कार्य करताना पाहिलं असतं तर त्याला कसं वाटेल? त्याच्यामुळे आपण वागताना कसं वागायचं, जसं आपल्याला भगवंत पाहतोय आणि प्रत्येक ठिकाणी आपल्याला आपला देव पाहत असतो. त्याच्यामुळे आपण गुरूंच्या चरणी कायम समर्पित असलं पाहिजे आणि आपण आपलं परम भाग्य मानलं पाहिजे की असे गुरु आपल्याला मिळाले स्वप्नील गुरुजींसारखे, की जे आपल्याला आपण कितीही पुढे गेलो तरी ते आपला अजून उत्कर्ष व्हावा याचीच वाट पाहत असतात. का? तर गुरु त्या व्यापक विचारांचे लागतात. संकुचित विचारांचे जर गुरु असले तर आपण पुढे जाण्यापासून, जर संकुचित विचारांचे गुरु असले ना आपण आपणही संकुचित विचारांचे असलो तर आपण पुढे जाण्यापासून मागे राहूच. परंतु जर एखादा विद्यार्थी व्यापक विचारांचा असला आणि गुरु संकुचित विचारांचे असले तर काय होतं, गुरुतत्व तर विद्यार्थ्याला पुढे नेतच, परंतु गुरूंना पुढे जाता येत नाही. आणि जर गुरु आणि शिष्य दोन्ही व्यापक विचारांचे असले, म्हणजे व्यापक म्हणजे काय, तर माऊली सांगतात हे विश्वाची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपण पै झाला. ज्यावेळी हे संपूर्ण विश्व माझंच घर आहे अशी भावना आपल्या हृदयामध्ये येते, त्याच वेळी आपण खरे व्यापक विचारांचे झालो, आपण खरं संतांच्या विचारांचे झालो असं आपण जाणू शकतो किंवा असं आपण स्वतःला म्हणू शकतो. आणि जीवनात किती काही झालं तरी आई वडिलांनंतर आपण एक तरी गुरु केला पाहिजे. मग गुरु केल्याने फायदा काय होतो, तर मी माझं स्वतःचं उदाहरण देते. ज्यावेळी सगळ्यात पहिल्या वर्षी मी संस्थेवरती शनिवार रविवार यायचे, म्हणजे मी काही कंटिन्यू इथे नव्हते, शनिवार रविवार यायचे. येत असताना मग संगत कशी करायची, आपल्याला देव पाहत असतो, आपण चांगलंच वागावं, वाईट कधी वागू नये, कुणाचं मन दुखेल असं वागू नये, कुणाला खो-, कुणापाशी खोटं बोलू नये. हे मला कधी कळलं, मी ज्यावेळी इथे यायचे. परंतु मी दोन दिवस इथे आणि सात दिवस घरी असायचे.
एकदा काय झालं, आम्ही आमच्या घरी असताना एका दुकानात गेलो. गेल्यानंतर तिथे फार गर्दी आणि तिथून आम्ही फक्त एक दोन रुपयाचं खायला घेतलं शाळेतून येताना. आणि तो माणूस, तो जो दुकानदार होता, आमच्याकडून पैसेच घ्यायचं विसरला. आम्ही तसंच निघून आलो. मग निघून आल्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी तसंच केलं. परंतु असं दोन दिवस केल्यानंतर तिसऱ्या दिवशी ज्यावेळी शनिवार होता आणि मी संस्थेवरती आले, त्यावेळी गुरु गुरुजी सांगत होते, काय योगायोग असावा, ज्यावेळी आपण कुठेतरी चुकत असतो, ज्यावेळी आपली कुठेतरी चूक होत असते, त्यावेळी आपलं गुरुतत्व आपल्याला पाहत असतं आणि आपल्या गुरूंच्या मुखातून तेच ज्ञान काढत असतं जे आपल्याला गरजेचं असतं. मी शनिवारी संस्थेवरती आले आणि रविवारी दुपारी गुरुजी पाठ घेत होते आणि पाठ घेताना गुरुजींनी सांगितलं, कितीही काही झालं तरी कोणासोबत खोटं बोलायचं नाही, कोणाचं मन दुखायला असं वागायचं नाही, कितीही कोणाला आपल्याला त्रास झाला तरी दुसऱ्याला त्रास होईल असं वागायचं नाही. का तर आपण कोणती चांगली गोष्ट करू, वाईट गोष्ट करू, आपल्याला कोण पाहत असतं? आपल्याला तो पांडुरंग पाहत असतो आणि प्रत्येक गोष्टीचा हिशोब तो पांडुरंग चुकता करत असतो. आपण विठुरायासाठी एक पाऊल पुढे टाकला, विठुराया आपल्यासाठी श-, हजारो पावलं टाकायला तयार असतो. पण कधी? ज्यावेळी आपण विठुरायासाठी एक पाऊल टाकेल. म्हणजे आपण देवाला काहीतरी दिलं तरच भगवंत आपल्याला देईल. आणि जर आपण देवाच्या निस्सीम भक्तांकडून घेतलं किंवा आपला ज्या गोष्टीवरती अधिकार नाहीये तरी सुद्धा ती गोष्ट आपण घेतली, अशा वेळी भगवंत काय करतो, ती गोष्ट तर आपल्याला लाभूनच देत नाही, परंतु आपल्याला जीवनात कुठेच मोठं करत नाही. हे गुरुजी आम्हाला सांगत होते, आम्ही ऐकत होतो, सगळेजण ऐकत होते, सगळ्यांनी मनात ठाम विश्वास केला की आता आपण असं वाईट वागायचं नाही. परंतु माझ्या हृदयात धाकधूक, काय मी काल केलं ते करायचं, आता त्याचं करायचं काय? मग गुरुजी पुढे सांगू लागले, जरी आपल्याकडून अशा चुका झाल्या तरी सुद्धा आपण पुढे जाऊन त्या सुधारल्या पाहिजेत. आणि त्यावेळी मला कुठेतरी बरं वाटलं का, मी सोमवारी शाळेत गेले आणि शाळेतून येताना त्या दुकानदाराचे पैसे त्याचे त्याला माघारी दिले. म्हणले तु-, तुमचे पैसे काल मला द्यायचे राहिले होते आणि ते पैसे दिले. मग हे का? तर आपण ज्यावेळी आपल्या जीवनात गुरु करतो त्यावेळी गुरुतत्व आपल्या गुरुच्या मुखातून तेच काढतं आपल्याला जे गरजेचं असतं. त्याच्यामुळे आपल्या जीवनात अगोदर गुरु करायला पाहिजे आणि मग आपल्याला आपलं जे सुद्धा देह आहे, आपलं जे सुद्धा स्वप्न आहे, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी, त्या देहाला देहाला गवसणी घालण्यासाठी आपल्याला काय करायचंय तर सर्वप्रथम गुरु प्राप्त करायचे. मग गुरु कसे पाहिजेत, जे आपल्याला पूर्णपणे आपण त्यांच्यावरती समर्पित झाल्यानंतर त्यांना आपल्याविषयी काहीतरी आत्मीयता असेल, गुरुदेव आपल्याला प्रत्येक गोष्टीत पुढे नेण्याचा प्रयत्न करतील. आणि तसे आपले स्वप्नील गुरुजी. स्वप्नील गुरुजींसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
आज स्वप्नील गुरुजी म्हणजे ते, ते आम्हा, आपल्या सगळ्यांना गुरु म्हणून लाभले, त्याच्यामुळे आपण इथं आहोत. मग आपण इथं कसे काय आहेत, आपली गुरुजींची भेट कशी झाली? तर तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. तुकोबाराय सांगतात पूर्वजन्मीचं काहीतरी पुण्य होतं, ते आपल्याला इथे घेऊन आलं, परंतु मग आपल्याला त्याच्या पुढे यश कसं मिळतं? तर उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. ज्यावेळी आपल्याला आपल्या गुरुजींसारख्या संतांचं दर्शन होतं त्याच वेळी आपलं भाग्य उजळतं आणि आपल्याला भगवंताचं दर्शन व्हायला सुद्धा क-, आपण कुठेच मागे पडत नाही. का? ज्यावेळी आपल्याला गुरुजींसारखे संत लाभतात. त्याच्यामुळे आपण काय करायचं तर गुरूंना पूर्णपणे समर्पित असायचं. नाहीतर एक शिष्य होता, गुरु त्याला कायम तत्वज्ञान सांगत, म्हणजे फार मोठ्या मोठ्या गोष्टी सांगत, अगदी ब्रह्मज्ञानापर्यंतच्या गोष्टी गुरु त्या शिष्याला सांगत, परंतु तो शिष्य कधी ऐकतच नसत. जरी गुरुजींनी सांगितलं तरी सुद्धा त्याचं ध्यान तिथे नसायचं. म्हणजे काही जण असतात, गुरूंनी किती अंतकरणापासून मनापासून सांगितलं तरी सुद्धा काहींचं लक्ष नसतं. गुरुजींनी किती सांगितलं तुम्ही ताट बसा तरी आपण वाकूनच बसतो. मग गुरुजी आपल्या हिताचंच सांगतात प्रत्येक गोष्ट, त्याच्यामुळं आपण ताट बसलं पाहिजे, आपण आपल्या आचरणात शुद्धता आणली पाहिजे. तो शिष्य गुरुदेवांचं कधी ऐकतच नसत, त्याचे गुरुदेव त्याला फार ज्ञान देत. एक दिवस हे गुरु शिष्य दोघेही चालले होते एका गावातून, त्यांना भिक्षा मागत चाललेले, परंतु त्यांना कोणीही भिक्षा देत नव्हतं. आणि जाताना त्यांना रडण्याचा आवाज त्यांच्या कानावरती पडलाय. आता कोण रडत असेल, अनेक जण रडत होते, कोण रडत असेल हे पाहण्यासाठी ते जाऊन पाहतात तर अनेक जण रडत होते आणि एका भिंतीच्या शेजारी एका तरुण मुलाचं प्रेत होतं. मग आता तरुण मुलगा मेला म्हटल्यावरती रडणं, अनेकांनी रडणं साहजिक आहे. मग ते अनेक तरुण माणसांच्यात गेल्यानंतर त्यांना कळालं की तो मुलगा फार चांगला होता, म्हणजे सगळ्यांना तो मदत करायचा, त्याची संगत ज्याला लाभल, किती वाईट असला त्याची संगत लाभली तर चांगला व्हायचा. मग त्या गुरूंनी विचार केला, जर आपण अशा चांगल्या माणसाला अजून जीवनदान मिळालं तर तो माणूस अजून पुढे जाऊन अजून जगाचं भलं करू शकतो. संतांचे विचार हेच असतात. संत का असतात? संतांच्यात आणि मानवांच्या फ-, मानवांच्यात फरक काय? संत कायम व्यापक विचारांचे असतात, संत कायम चांगल्यांनाच पुढे नेतात, परंतु मानव तसं करत नाहीत. जे चांगलं पुढे जात आहे त्याचा पाय खाली खेचणारे तुम्ही आम्ही सर्वजण आहोत, परंतु संत जे चांगलं कार्य करताय त्यांना अजून पुढे जाण्याची भ-, पुढे जाण्याचं प्रोत्साहन देणारे संत असतात. त्याच्यामुळे संत संत कायम संतांच्या संगतीत राहायचं. त्या गुरूंनी विचार केला, जर असा माणूस असेल तर ह्याला आपण जिवंत करायलाच पाहिजे. त्यावेळी ते अनेक बऱ्याच लोकांच्यात गेले आणि तिथे गेल्यानंतर म्हणाले, हा मुलगा इतका चांगला होता, मी ह्याला जीवनदान देऊ शकतो, मी ह्याला पुन्हा जिवंत करू शकतो, फक्त त्यासाठी तुम्ही मला काय द्या, दोन ग्लास दूध आणि झाडाच्या एका वनस्पतीच्या मुळ्या द्या. त्यावेळी ती माणसं म्हणाली, अरे असं कुठं असतं का, तुम्ही तरी ऐकलंय का मेलेला माणूस कधी जिवंत झाला, ऐकलंय का? संतांच्या कृपेशिवाय कोणताच मेलेला माणूस जिवंत होऊ शकत नाही. परंतु ते संत म्हणाले, हे लोक म्हणायला लागले अरे काही वेडगत करतोय, लोकांना हसू येऊ लागलं. तर पण काही लोक निष्ठावंत होती, त्यांचा त्याच्यावरती विश्वास बसला. मग त्यांनी दोन ग्लास दूध आणून दिलं आणि वनस्पतीच्या म्हणजे झाडाच्या मुळ्या आणून दिल्या. त्यांनी त्या झाडाच्या मुळ्या दगडावरती त्याचा रस काढला आणि तो रस त्यांनी दुधामध्ये टाकला. त्या साधूंनी एक, एक ग्लास दूध स्वतः पिले आणि दुसरा ग्लास दूध त्यांनी त्या मेलेल्या प्रेताला पाजलं. जसजसं दूध आत घशामध्ये घशाखाली जाऊ लागलं तस तसं त्यांचा हातपाय गरम होऊ लागले, हातपायची हालचाल होऊ लागली आणि काय आश्चर्य, तो मुलगा जीव पुन्हा जिवंत झाला, मेलेला मुलगा जिवंत झाला. माणसांना इतका आनंद झाला का, तर तो मुलगा इतका सात्विक होता, त्याच्या संगतीत कोण गेला तरी सुद्धा वाईटाचे चांगले होत आणि तो प्रत्येकाला मदत करत, त्याच्यामुळे तो जिवंत झाल्यावरती सगळ्या माणसांना फार आनंद झाला. मग लोकांना इतका आनंद झाला की त्यांनी कितीतरी पैसे त्या साधूंना दिले, सोनं नाणं सगळं देऊ लागले, परंतु त्या गुरूंनी त्याच्याकडे पाहिले सुद्धा नाही. शिष्य सोबतच होता. काही शिष्य असतात ना गुरूंच्या कायम पुढे पुढे करतात आणि गुरु नसले की कधी गुरूंचं नाव सुद्धा काढत नाही, पण गुरु असले की कायम गुरूंच्या मागेच असतात. अगदी त्या प्रकारे शिष्य सोबतच होता. शिष्य पाहतोय ना, गुरुदेवांनी मेलेल्या माणसाला जिवंत केलं आणि तो जिवंत केल्यानंतर लोक गुरूंना पैसे देत आहेत, परंतु गुरूंनी पैसे घेतले नाही. गुरुदेव तसेच त्यांना अगदी प्रणाम करून सांगू लागले की आम्ही यासाठी जन्म घेतला नाही, आम्ही त्या भगवंताच्या नामस्मरणात दंग राहण्यासाठी जन्म घेतलाय. आणि ते निघून गेले. शिष्य त्यांच्या मागे जात होता, शिष्य पाहत होता, ऐकत होता आणि मनामध्ये विचार करत होता, अरे काय गुरु आहे हा, कसला माझं दुर्भाग्य, असला गुरु भेटला. एवढी माणसं जिवंत करण्याची विद्या असून सुद्धा त्यांनी काय केलं, माणूस तर जिवंत केलाच, लोकांनी दिलेले पैसे तसेच माघारी दिले, पैसे घेतले नाहीत. कसला गुरु असेल? त्यावेळी शिष्य म्हणाला, आता मला माणूस जिवंत कसा करायचा ते समजले, मग आता मी माणूस जिवंत करणार, पैसे मिळवणार आणि खूप श्रीमंत होणार. मग गुरुदेव गुरुदेवांना शिष्य म्हणाला, गुरुदेव तुम्ही भिक्षा मागत इकडून जा, मी इकडून येतो आणि पुढे जाऊन आपण एकत्र मिळूयात. गुरुदेव नामस्मरण करत गेले. त्यांना आपल्या शिष्यावरती विश्वास होता, परंतु आपले शिष्य काय त्यांना माहित नव्हतं. शिष्य आता विचार करू लागला, आता मी माणसं जिवंत करणार, इतका श्रीमंत होणार, इतका श्रीमंत होणार की जगात माझ्या इतका कोण श्रीमंत नसेल. कशाच्या जोरावर माणसं जिवंत करणार.
शिष्याने ती स- संपूर्ण कला त्याच्या डोक्यात होती. तो शोधत होता, मला कुठे मेलेला माणूस सापडतोय का, मेलेला माणूस सापडतोय का. त्याला मेलेला माणूसच सापडत नव्हता. तो गेला एका ठिकाणी जाऊन त्याने पाहिलं शंभर वर्षांचा म्हातारा मेला होता. तो गेला आणि तिथे जाऊन बघतोय, तिथल्या माणसांना ओरडून सांगू लागला, अरे थांबा, तुम्ही रडू नका. कोणच रडत नव्हतं. एखादं म्हातारं माणूस आहे, मरणार आहे, सगळ्यांना माहित होतं. तुम्ही याच्यासाठी रडू नका, मी ह्याला जिवंत करतो. तिथली माणसं सुद्धा हेच बोलू लागली, अरे मेलेला माणूस कधी जिवंत होतो का? परंतु ते तो शिष्य, नाही, मी त्याला जिवंत करून दाखवणार, तुम्ही फक्त मला दोन ग्लास दूध आणि वन सात्विक वनस्पतींच्या मुळ्या आणून द्या. त्यावेळी त्यांनी ते आणून दिलं. काही लोक चांगली सात्विक असतात, त्यांनी आणून दिलं. ते वनस्पतीच्या मुळ्या त्यांनी दगडावरती घासल्या, त्याच्यातून रस काढला, तो दुधात टाकला. जसा तो मुलगा ते तो दूध पिऊ लागला, त्याच्या हातपाय थंड पडत गेले. उरलेला एक ग्लास त्याने त्या मेलेल्या शंभर वर्षाच्या म्हाताऱ्याला पाजू लागला. जस जसं त्याच्या घशाखाली तो दुधाचा रस जात होता, तस तसं या शिष्याचं शरीर थंड थंड पडत होतं, हातपायची हालचाल पूर्णपणे बंद होत होती. आणि शेवटी जसा तो दुधाचा ग्लास संपला, तो शिष्य पण मरून गेला. लोकांना इतका राग आला का तर आधीच एक मडा आमच्यावर पडले आणि अजून तो पण इथे येऊन मेला. मरायचं होतं तिकडे जाऊन मरायचं ना, पण शिष्याला काही त्याच्यातलं ज्ञानच नव्हतं, तो मरून गेला. गुरुदेवांना चिंता, आपला शिष्य कसाही असो गुरुदेवांसाठी तो प्रियच असतो. गुरुदेवांना चिंता, आपला शिष्य कुठे गेला असेल, त्याचं काय झालं असेल, त्याला रस्त्यात कोणी भेटलं तर नसेल. त्यावेळी गुरुदेव ध्यानात गेले, त्रिकाल ज्ञानी होते, ते ध्यानात बसून पाहतायत, अरे आपला शिष्य या या ठिकाणी मरून पडलाय. त्यावेळी गुरुदेव त्या ठिकाणी गेले. लोकांना आता भीती वाटू लागली, का आता आधीच दोन मडी इथे तिसरा आलं का काय मारायला. त्याच्यामुळं लोक त्यांना विचारू लागली, काय काय आलाय तुम्ही वगैरे. त्यावेळी ते जे गुरु होते ते अवघे वयस्कर माणसांच्यात गेले आणि तिथे जाऊन त्यांना सांगू लागले, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, हा माझा शिष्य आहे, याला यातलं काहीच ज्ञान नाहीये, परंतु त्याने माझा पाहून हा प्रयोग केलाय, त्याला काही माहीतच नव्हतं. आता मी तुम्हाला या दोघांनाही जिवंत करून देतो, मला काय द्या, आता तीन ग्लास दूध द्या आणि काही वनस्पतीच्या मुळी द्या. त्यावेळी ह्यांनी डोक्यालाच हात लावला, आधीच दोघं पडल्यात, आता तिसरा का आला. त्यावेळी तो अगदी चांगली माणसं जी होती ती म्हणली आणून तर देऊयात, कारण गुरु ज्ञानी वाटत होते. त्यावेळी त्यांनी तिन्ही ग्लास दूध आणि वनस्पतीच्या मुळ्या आणून दिल्या. गुरुदेवांनी ते दगडावरती घासलं, त्याचा रस काढून तिन्ही ग्लास दुधामध्ये टाकला. पहिला ग्लास गुरुदेव स्वतः पिले, परंतु गुरुदेवांना काही झालं नाही. ते पाहून त्यांना लोकांना थोडस समाधान वाटलं. त्यावेळी दुसरा ग्लास दूध त्यांनी आपल्या शिष्याला पाजला. तो शिष्य उठून उभा राहिला. लोक त्याला शिव्या शाप देत होते. तिसरा ग्लास दूध त्या गुरूंनी म्हाताऱ्याला पाजला, तोही उठून उभा राहिला. त्यावेळी गुरुदेव त्या शिष्याला घेऊन निघाले. लोकांनी पुन्हा त्या लोकांनी पैसे, सोने, नाणे, धन धान्य देऊ लागले. गुरुदेवांनी पुन्हा ते शिष्याकडे पाहिलं आणि म्हणले, हे सर्व घ्यायचं का आपल्याला? शिष्याला त्याची चूक कळाली. शिष्य म्हणाला, मला माफ करा, माझ्याकडून पुन्हा अशी चूक होणार नाही. आणि शिष्याने ते सर्व सोडलं आणि गुरूंच्या चरणी तो कायम समर्पित राहिला. मग आपल्याला ज्यावेळी त्या शिष्याला अनुभव आला त्यावेळी तो गुरूंच्या चरणी समर्पित राहिला, परंतु आपल्याला त्याचा अनुभव पाहून तरी आपण आपल्या गुरूंच्या चरणी समर्पित राहिलं पाहिजे. जितका आपण आपल्या गुरूंच्या चरणी समर्पित राहू तितका आपल्याला ज्ञानाची गती, आपल्या आपल्या ज्ञा गुरूंचं जे ज्ञान आहे, जे सद्गुण आहेत ते आपल्यात उतरायला वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचे, गुरूंची मनापासून भक्ती करायची, गुरूंना कधीच नाकारायचं नाही. गुरु आपल्याला जे सांगतील ते आपण पूर्ण करायचे. आणि गुरु ज्यांनी ज्यांनी गुरु केले, तू म्हणजे ज्यांनी गुरु नाही केले त्याचा जन्म तर वाया गेलाच, परंतु ज्यांनी गुरु केले त्यांचा प्रत्येक जणांनी खरंच सात्विक गुरु केले. प्रत्येक जणाला काही ना काही मिळालं, प्रत्येक जणाला पुढे जाऊन काही ना काही त्याच्या जीवनात यशच यश आलं. का? गुरु तर केलेच, परंतु गुरूंवरती तितका समर्पित भाव सुद्धा ठेवला. मग तोच समर्पित भाव आपल्या मनात सुद्धा गुरूंबद्दल असला पाहिजे. तो ज्यावेळी असेल त्यावेळी आपली जी स्थिती असेल तिला कधीच तोड नसेल. जसं माऊलींनी त्यांच्या गुरूंविषयी मनापासून, माऊलींचे गुरु कोण होते? माऊलींचे गुरु निवृत्ती दादा. मग अगदी त्याच प्रकारे त्यांनी आपल्या गुरूंवरती किती समर्पण ठेवलं. अगदी आपण अजून सुद्धा माऊलींचा हरिपाठ म्हणतो का? त्यांनी त्यांच्या गुरूंवरती समर्पण ठेवलं त्याच्यामुळे. मग आपण सुद्धा आपल्या गुरूंवरती जितकं समर्पण ठेवू, आपण सुद्धा आपल्या गुरूंवरती जितकं समर्पण ठेवू तितकाच आपल्याला लाभ होणार आहे. त्याच्यामुळे आपण आपल्या गुरूंवरती समर्पित इतकं समर्पण राहिलं पाहिजे. गुरु सांगतात ना प्रामाणिकपणे वागा, आपण प्रामाणिकपणेच वागलं पाहिजे. गुरुदेव सांगतात ताट बसा, गुरुदेव सांगतात हालचाल करू नका, त्यावेळी आपण नाही केली पाहिजे. गुरुजींनी किती वेळा सांगितले आपण जितका जप करू तितका आपल्यासाठी लाभदायक असेल, परंतु आपले पाप आडू येतं, आपण जप जपासाठी आपण उठू शकत नाही, परंतु आपण मनापासून जप केला पाहिजे. गुरुजींनी सांगितले अगदी त्याच प्रकारे आपण वागलं पाहिजे, प्रामाणिकता आपल्यात आली पाहिजे. आणि मला आज ज्या निमित्ताने प्रवचन सेवा मिळाली अशी गुरुपौर्णिमा तर होतीच, आणि सर्वात महत्वाचं माझ्या बाबांचा बर्थडे होता, त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते.
त्यांना वाढदिवसाच्या मी मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आणि मी मनापासून खरंच सगळ्यांचे आभार मानते की मी माझं परम भाग्य मानते. आज माझी आई आणि वडील आणि मला गुरु पण असे मिळाले की ज्यांच्यामुळे मी किती पुढे किती पुढे गेले तरी त्यांचा मला कायम पाठिंबा असतो. आज माझ्या आई वडिलांनी मला संस्थेत टाकलं, माझ्या गुरूंनी मला घडवलं आणि सोबतीला आमचे संपदा गुरुजी असतील, आदित्य दादा असतील, आई, मावशी या सगळ्यांनीच फार म्हणजे यांच्या पाठिंब्यामुळे आज आपण सर्व पुढे जाऊ शकतो. त्याच्यामुळे मी त्यांच्या सगळ्यांचे आभार मानते आणि माझ्या प्रवचन रूपी सेवेला इथेच पूर्ण विराम देते. पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत सोपान काका महाराज की जय, हर हर महादेव.